तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मलकापूरच्या निवडणुकीत ऐतिहासिक क्षण, भाई अशांतजी वानखेडे बिनविरोध निवडून. मलकापूर शहरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये यंदा इतिहास घडला आहे. अनेक वर्षात पाहिलेली घटना या शहरात प्रथमच घडली असून मतदारांनी पक्षभेद आणि जातीभेद विसरून अपक्ष उमेदवार भाई अशांतजी वानखेडे यांना बिनविरोध विजयी करून लोकशाहीचा नवा आदर्श ठेवला आहे.
मलकापूर नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक चौदा अ मधून मला निर्दलीय म्हणून या ठिकाणी बिनविरोध निवडून येण्याची संधी मिळाली. मलकापूर शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात, शहराच्या विकासावर नजर ठेवून या शहराला विकासाचा चेहरा मोहरा सादर करावा यासाठी माझी निवड या ठिकाणी झालेली असून मलकापूर शहराला न्याय देण्याचं काम मला करायचं आहे.
वानखेडे यांच्या कार्यशैलीने सर्व समाजगटांचा विश्वास संपादन केला असून त्यांच्या निःपक्षपाती आणि सर्वसमावेशक कामामुळे लोकांनी एकमुखाने त्यांना प्रतिनिधी म्हणून पुढे नेले. समाजातील कोणतीही व्यक्ती मदत मागून आली की त्यांनी तिच्या न्यायासाठी अथक प्रयत्न केले, हीच त्यांची खरी ओळख असल्याचे मत व्यक्त होत आहे. बिनविरोध निवडणुकीमागील विश्वासाचा आधार. वानखेडे यांना पूर्वी दलित समाजाचा नेता म्हणून पाहिले जात असे, मात्र त्यांच्या कामाचा व्याप सर्व समाजघटकांना न्याय मिळवून देण्यातच राहिला. त्यामुळे समाजातील वंचित, मध्यमवर्गीय, सवर्ण आणि सर्वसामान्य नागरिक यांनी एकत्र येत स्वतःहून त्यांना मत दिले. यंदाच्या निवडणुकीत कोणत्याही पक्षाकडून उमेदवार दिला गेला नाही, कारण समाजातील सर्व घटकांनी आधीच ठरवून टाकले होते की काम करणाऱ्यालाच निवडून द्यायचे. या ऐतिहासिक निर्णयामुळे मलकापूर शहरात लोकशाहीची नवी बाजू समोर आली आहे. जनतेने दाखवलेल्या या विश्वासामुळे शहराचे राजकीय वातावरणही सकारात्मक झाले आहे. विकासाभिमुख, नागरिक हिताची कामे करणाऱ्या नेत्यांची शहराला आवश्यकता असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. भाई अशांतजी वानखेडे यांच्या बिनविरोध विजयाने शहरात एकात्मतेचा संदेश दिला असून जातपक्षभेदापलीकडे जाणाऱ्या निर्णयाने समाजाचे नवीन चित्र समोर आले आहे. या घटनेमुळे शहरातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून वानखेडे यांच्या पुढील कार्यकाळाबाबत मोठ्या आशा बाळगल्या जात आहेत.
नागरिकांच्या प्रश्नांवर झटणारा नेता म्हणून त्यांची ओळख अधिक दृढ झाली आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.